नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार, तर उद्या आहे मग पहिली म्हणजेच की या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. तर मग आपल्या घरातील कोणतीही एखादी इच्छा पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये खूप पैसा येतो पण टिकून राहत नाही किंवा सतत काय ना काय घरामध्ये अडचणी येत असतील, त्यासाठी मग काय करायचं आहे आपल्याला. आता गायीमध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्यामुळे मग आपल्याला दररोज गायीची पूजा करणं शक्य होत नसेल तर मग आजच्या दिवशी गाईला आपल्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहील आणि आपली एखादी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. तर म्हणजेच की काय होतं की एखादी व्यक्ती सतत घरामध्ये आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीला नोकरी पाहिजे पण पाहिजे तशी नोकरी भेटत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नाही, घरात तुम्ही एखादं नवीन कार्य करायला हाती घेतलात पण त्यामध्ये तुम्हाला सतत काही ना काही अडथळे येत असतील, तर त्यासाठी मग ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे मग उपवास केलात तरी चालेल, नाही केलात तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय म्हणजेच की कोणत्या वस्तू खायला द्यायच्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सकाळी सगळ्यात लवकर उठल्यानंतर अगोदर काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपण घराबाहेर पाणी शिंपडतो त्यावेळेस मग काय करायचं आहे, पाणी घेतल्यानंतर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी मग आपल्याला घराबाहेर शिंपडायचं आहे. आता आपण कोणतेही सेवा उपाय वगैरे करत असेल तर त्यावेळेस मग आपल्या घरातील नकारात्मकता निघून गेली पाहिजे, आपलं घर पवित्र झालं पाहिजे. त्यानंतर मग आपण जे आपण काय सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळतं आणि त्या फलदायी ठरतात. तर ते पाणी घराबाहेर शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होईल की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते. आणि ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये फरशी वगैरे पुसत असाल त्यावेळेस पण तुम्ही अशाच प पद्धतीचं म्हणजेच की थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून मग फरशी पुसायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, देवपूजा करायची आहे आणि मग आजच्या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला. हळदीचं लेपन केल्यानंतर मग उंबरठ्यावरती माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि मग एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे दरवाजावरती आणि म्हणजेच कुंकू आणि हळद एकत्र करून स्वास्तिक काढायचं आहे, ज्यामुळे काय होईल की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते हळद आणि कुंकू आणि मग घरामधील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते हळद. त्यामुळे मग आपल्याला आणि शुभतेचं आपल्या घरामध्ये जर शुभ कार्य वगैरे होत नसेल तर मग शुभतेचं प्रतीक मानलं जातं स्वास्तिक, त्यामुळे मग दरवाजावरती स्वास्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, मग सगळ्या देवांना म्हणजेच की देवपूजा करायची आहे. आणि देवपूजा करत असताना आपण दररोज देवांना अभिषेक करतोच, पण आज गणपती बाप्पांना आपल्याला पंचामृत बनवून अभिषेक घालायचा आहे. नसेल पंचामृत तर मग अगोदर तुम्ही जल घेऊन जलाने अभिषेक करायचा आहे. नंतर दूध घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे असतं तेवढ्यामध्ये पण तुम्ही अभिषेक करू शकता. आणि जे तुम्ही अभिषेक केला आहे तर ते जे तीर्थ बनलं असतं तर ते तीर्थ काय करायचं आहे, टाकून न देता घरातील मग आपल्या प्रत्येक व्यक्तीने ते तीर्थ प्यायला घ्यायचं आहे. आणि मग त्यातलं तीर्थ काय करायचं आहे, घरामध्ये शिंपडायचं आहे, किचनमध्ये शिंपडायचं आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला वर्षभर कोणत्याही धनधान्याची म्हणा कमतरता भासणार नाही. त्यामुळे किचनमध्ये शिंपडायचं आहे आणि आपल्या हॉलमध्ये शिंपडायचं आहे. म्हणजेच काय होतं की आपल्याला माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते, घरातील नकारात्मकता निघून जाते. म्हणून मग हे तीर्थ आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पांना ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी हे बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि मग चंदन लावायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि बाप्पांना प्रार्थना करायची आहे की ही वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी आहे, जी पण तुमची इच्छा आहे त्याबद्दल मग बाप्पांना सांगायचं आहे. मग पूजा वगैरे झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. मग नंतर काय करायचं आहे, आता हा गाईला जी वस्तू खायला द्यायची आहे ती तुम्ही दिवसभरातून कधी पण देऊ शकता. सकाळी द्या, दुपारी द्या किंवा सायंकाळी देऊ शकता. तुमच्या घरीच गाय असेल तर तुम्ही सकाळी दिलात तरी सगळ्यात चांगलं. तर मग काय करायचं आहे, एक चपाती बनवायची आहे छोटीशी. आता आपण घरामध्ये जी चपाती बनवते त्यातलीच न घेता वेगळी चपाती बनवायची आहे, त्यामध्ये मीठ न टाकता. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. आणि ती चपाती बनवून झाल्यानंतर त्या चपातीला मग थोडंसं तूप लावायचं आहे आणि मग पांढरे तीळ त्यावरती टाकायचे आहे. आता पांढरे तीळ का टाकायचे आहेत आपण, की कारण ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर या चतुर्थीला तिळकुट चतुर्थी म्हणतात किंवा मग तीळ चतुर्थी असेही म्हणतात, कारण की मकर संक्रांतीनंतर ही पहिली चतुर्थी असते, त्यामुळे मग ह्या संक्रांतीला तिळकुट चतुर्थी म्हणतात. म्हणून मग आपल्याला त्यावरती थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि मग थोडासा गूळ त्यावर वरती टाकायचा आहे. म्हणजेच की घरी असेल गाय तुमच्या तर तुम्ही घरीच हा उपाय करू शकता. जर नसेल तर त्यासाठी तुम्हाला गोशाळेत जायला लागलं तरी पण तुम्ही तिथे जाऊन हा आवर्जून उपाय करायचा आहे. मग तुम्ही उपवास करत असाल तरी हरकत नाही. जात असताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग तांब्या भरून पाणी घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये पण आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. आणि मग जात असताना गाईला तीन केळी घेऊन जायचे आहे. आणि गाईचं वासरू वगैरे असेल तर तुम्ही जातानाच मग वेगळी चपाती असेल तुमच्याकडे घरामध्ये तर वेगळी चपाती घेऊन जायची आहे किंवा केळी वगैरे किंवा हिरवा चारा तुम्हाला जे शक्य होत असेल ते मग तुम्ही खायला घेऊन जाऊ शकता. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर गाईच्या पायांवरती म्हणजेच की पाणी टाकायचं आहे आणि मग गाईची पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग तुम्ही जे चपाती घेऊन गेला आहात तर ती चपाती मग गाईला खायला द्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे. आणि मग तुमची जी पण काही इच्छा आहे, म्हणजे आता घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मुलाला पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा विवाह होत नाही, जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल मग गाईला सांगायचं आहे. कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवा असतात, त्यामुळे आपल्याला दररोज सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग आजच्या दिवशी आवर्जून सेवा करायची आहे आणि मग ही एक चपाती खायला द्यायची आहे. जी इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि मग गोमातेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर मग किती प्रदक्षिणा घालायच्या आहेत, तर तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर थोडा वेळ तुम्ही तिथेच थांबायचं आहे. आणि मग गाईजवळ जर वासरू असेल तर वासराला पण तुम्ही खायला द्यायचं आहे किंवा तिथे जवळपास हिरवा चारा असेल तरी पण तुम्ही तो हिरवा चारा पण खायला देऊ शकता. तर यामुळे काय होतं की आपण हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी असतील, आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा गोमाता नक्की पूर्ण करते. कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो, म्हणून मग आपल्या ज्या पण काय अडचणी असतील, समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकते. महिलांना जमत नसेल तर त्यावेळेस मग पुरुषांनी पण हा उपाय करायचा आहे. महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग काय करायचं आहे, घरातील पुरुषांनी हा उपाय केला तरी हरकत नाही. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जवळपास तुमच्या घराजवळच्या जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर मग मंदिरात जायचं आहे. आणि मग तुम्हाला तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून पांढरे तीळ दान करायचं आहे. आता तुम्हाला इतरांना तीळ दान करणं शक्य होत नसेल तर मग गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर गणपती बाप्पाच्या मंदिरात मग तीळ आपल्याला अर्पण करायचे आहे. ज्यामुळे काय होतं की ही तिळकुट चतुर्थी असल्यामुळे आपल्याला आजच्या दिवशी जेवढं तिळाच्या सेवा वगैरे उपाय वगैरे करता येईल तेवढं मग आजच्या दिवशी आवर्जून सेवा करायची आहे बाप्पाच्या. आणि मग ज्या महिलांनी उपवास वगैरे केला असेल तर संध्याकाळी काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण चंद्र बघून पूजा वगैरे करतो चंद्राची आणि त्यानंतर उपवास सोडतो, तर त्या महिलांनी काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण चंद्राची पूजा करत असताना जे जलार्पण करतो त्या जलामध्ये पण आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका.